नमस्कार मित्रांनो, GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळात आपले lite bill जे असते ते हरवलेले असते मित्रांनो, आणि आपल्याला lite bill भरायचे असते आणि हे बिल lite bill नसल्यामुळे आपण त्या महिन्याचे बिल हे भरू शकत नाही. तर मित्रांनो, आता आपण lite bill हे ऑनलाईन डिजिटल स्वरूपात डाउनलोड करू शकणार आहोत मित्रांनो. तर हेच डिजिटल स्वरूपातलं lite bill हे डाउनलोड कशा प्रकारे करायचं याबद्दल आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, तर बघूया सविस्तर माहिती. त्यासाठी मित्रांनो आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये यायचं आहे. गुगल ब्राउझरमध्ये आल्याच्यानंतर महाडिस्कॉम ही वेबसाईट आपल्याला सर्च करायची आहे, ज्याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. त्यानंतर मित्रांनो, जी पहिलीच वेबसाईट आपल्याला दिसत आहे व्ह्यू पे बिल महाडिस्कॉम, या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. या वेबसाईटवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल, ज्यामध्ये व्ह्यू पे बिल म्हणून ऑप्शन असेल. मित्रांनो, यामध्ये आपल्याला कस्टमर टाईप LT हा जसाच्या तसा राहू द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली कस्टमर नंबर आहे, समोरच्या रकान्यात कस्टमर नंबर आपला भरून घ्यायचा आहे मित्रांनो. जोही आपला कस्टमर नंबर असेल, आपल्या कस्टमर नंबर हा आपल्या बिलावर असेल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बिलिंग युनिट असा एक पर्याय दिसत आहे. मित्रांनो, हा बिलिंग युनिट आपल्याला आपल्या बिलावर सापडून जाईल. तो बिलिंग युनिट इथे टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, बिलिंग युनिट टाकल्याच्या नंतर त्यासमोर आपोआप अशा प्रकारचे त्या एरियातले लोकेशन हे ट्रेस केले जाईल. त्यानंतर मित्रांनो, इथे कॅप्चा दिलेला आहे. हा कॅप्चा या कॅप्चा समोरच्या डब्यात टाकायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, हा कॅप्चा जशाच्या तसा टाकल्याच्या नंतर हा कॅप्चा सर्वात अगोदर जशाचा तसा टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे कॅप्चा टाकून झाल्याच्या नंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर खाली अशा प्रकारे आपल्यासमोर आपला customer number, billing unit number, त्यानंतर ज्या महिन्याचे बिल आहे मित्रांनो ते महिन्याचे बिल, तो महिना दिसेल, आलेलं बिल दिसेल, ज्याचा अमाऊंट आणि शेवटची भरायची तारीख असेल. त्यानंतर मित्रांनो आपण इथे व्ह्यू बिलवर खाली दिसत आहे मित्रांनो आपल्याला इंटरनेट एक्सप्लोररचं जे चिन्ह आहे या बटनावर आपण इंटरनेट एक्सप्लोररच्या चिन्हावर आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या इंटरनेट एक्सप्लोररच्या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे डिजिटल स्वरूपातलं हे lite bill इथे ओपन होईल. अशा प्रकारे हे lite bill असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे lite bill आपल्याला PDF स्वरूपात डाउनलोड करायचं असल्यास इथे वरती ऑप्शन आहे मित्रांनो, मुद्रणयोग्य आवृत्ती पहा. मित्रांनो, या मुद्रणयोग्य आवृत्ती पहा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे, या नावावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारे आपले lite bill हे ओपन होईल, ज्याची प्रिंट किंवा डाउनलोड करून आपण आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकतो. मित्रांनो, यासाठी इथे कोपऱ्यात प्रिंट आणि डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. आपण प्रिंट किंवा डाउनलोडसुद्धा करून ठेवू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे PDF स्वरूपात हे बिल इथे डाउनलोड झालेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हे बिल इथे अशा प्रकारे डाउनलोड होणार आहे. मित्रांनो, डाउनलोड झाल्याच्या नंतर आपण त्याला अशा प्रकारे सेव्ह करून ठेवू शकतो मोबाईलमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक छोटंसं अपडेट होतं लाईट बिलाविषयी. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.